नंतर वीणा आली, तिने बडीशेप दिली. सागर, प्रॉपर.
एवढं छान जेवण जेवल्यानंतर बडीशेप, पानाचा विडा असता तर कशी मस्त छान झोप लागली असती ना. पण बाबा, मोदक खाऊन
ताणून द्यायचे.
मस्त पानाचा विडा ताणून द्यायची.
ताणून द्यायला पान कसं नाही का तुला? मोदक कमी पडले का?
हा बाबा, कमीच पडले.
संशोधपणे सिंचनाकडे बघून
वाटेकरी जरा जास्त होते ना.
सिंचना जसं बोलणं लागतं इतक्यात लक्ष्मी बाहेर येते. सिंचना काही बोलणार इतक्यात लक्ष्मी म्हणते मला एका संतोष आली. संध्याकाळची आणि उद्याची आरती तुमच्याची इच्छाने पार पडते. संतोष आणि हरीश संध्याकाळी. विनय ये.
हे काय, नुसती बडीशेप? तर एवढं छान जेवण झालंय, पानाचा विडा असता तर मस्त खाऊन ताणून दिली असती ना.
संतोष, ताणून द्यायला तुला विड्याची काय गरज आहे? इतके मोदक खाल्ले, पुरे नाही झाले?
कमी पडले ना बाबा, काय सांगू तुम्हाला, या वेळेस वाटेकरी जरा जास्तच होते.
ताई या.
हरीश, संतोष, आज संध्याकाळची आणि उद्याच्या आरतीची जबाबदारी तुम्ही आपापसात वाटून घ्या बरं.
हा ठीक आहे. संध्याकाळची, आजच्या संध्याकाळची आरती मी करतो, त्यानंतर विसर्जनापर्यंत मला काय सांगू नका. हा.
Cut it.